नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये सुक्या कालवांचं सुक्कं बघणार आहोत. तर ह्या आधीसुद्धा मी कालवांच्या खूप रेसिपी म्हणजे एक दोन रेसिपी शेअर केल्या होत्या, पण आज आपण एकदम साधी सोपी एकदम झटपट होणारी रेसिपी बघणार आहोत. तर चला साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर कालवांचं सुक्कं बनवण्यासाठी इथं आपण मी सुकी कालवं घेतले. हे बघा, ती मी तीन ते चार तास आधी भिजायला ठेवली होती. एकदम कोरडी असतात, मग भिजल्यानंतर ही एकदम ता ताज्या कालवांसारखी होतात. तर मी तीन चार तास आधी भिजत घातली होती, किंवा तुम्ही सकाळी करणार असेल तर रात्री भिजत घालायची, सकाळपर्यंत छान भिजून येतात. आणि त्याच्यासाठी काय काय लागणार बघूया. तर इथे मी दोन मोठे का कांदे असे बारीक कट करून घेतले आहेत, एक टोमॅटो घेतला बारीक कट करून, थोडासा लसूण लसूण घेतला आहे ठेचून, आणि दोन तीन कोकमाची कोकम घेतलं आहे सोलं. आणि मसाला बघूया. मसाल्यामध्ये मी लाल तिखट, हळद आणि घरगुती गरम मसाला. तुम्हाला इतर मसाले वापरू वापरायचे असतील तुम्ही वापरू शकता. तर आता आपण फोडणी करून घेऊया. तर चला, तर फोडणी करण्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवली होती. कढई छान गरम झाली आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला तेल घालायचं आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण कांदा हा थोडासा गोडच असतो, त्याच्यामुळे मी लाल तिखट हे थोडं जास्त प्रमाणात घेतलं आहे. तर तेल तापल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण आपल्याला एक मिनिटासाठी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. थोडासा लसूण फ्राय झाला आहे. लसूण फ्राय झाला की त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. खूप खरं तर ही जे आपण आता कालवाचं सुक्कं बनवतोय, हे ही रेसिपी खरं तर जे लोखंडाचे तवे असतात किंवा भिडाचे तवे जे असतात असे खोलगट प्रकारचे, त्याच्यामध्ये करतात, खूप छान लागते. तर आता माझ्याकडे तशा प्रकारचा तवा नव्हता म्हणून मी कढईत करते. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. तर कांदा आपल्याला छान असा गोल्डन ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आहे, थोडा छान असा. तर थोडासा कांदा आपला परतून झालाय. अजून एका मिनिटासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे छान असा. थोडासा अजून कलर चेंज करायचा आहे, कारण जेवढा कांदा चांगला परतला जातो तेवढा जो कांद्यातला गोडपणा असतो तो कमी होत जातो, म्हणून कांदा छान परतून घ्यायचा. नाहीतर मग ही जी आपण भाजी बनवणार आहोत, सुक्कं बनवणार आहोत, ते थोडं गोड असं लागतं.
तर आपण एका मिनिटासाठी कांदा अजून परतून घेतलाय. बघू शकता तुम्ही कांद्याचा कलर चेंज झालाय आणि मऊसुद्धा झालाय. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपल्याला एक दोन मिनिटासाठी कांद्याबरोबर छान असा मऊ करून घ्यायचा आहे. मी थोडं झाकण ठेवून याला टोमॅटो थोडा नरम करून घे, मऊ करून घेत. एक दोन मिनिटांनी बघू शकता तुम्ही छान असा कांदा टोमॅटो नरम झालाय. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे सुके मसाले. इथं गॅस आपल्याला आता बारीक करायचा आहे कारण आपण पाण्याचा वापर नाही करणार आहोत. कोकम सगळं एकत्र करून घ्यायचंय आणि आता घालायचं आपल्याला चवीनुसार मीठ, छान असं. आणि आता इथं आपण घालणार आहोत कालवं. तर मी कालवं छान अशी साफ करून घेतली होती कारण त्याच्यामध्ये थोडी कच असते, ती काढून घ्यायची, नाही तर मग खाताना आपल्या तोंडामध्ये कचकच असं लागतं. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि एकदम थोडंसं म्हणजे मसाले चिकटू नयेत कढईला म्हणून एकदम एक दोन चमचे आपण हे बघा बघू शकता, फक्त एक दोन चमचे आपण, अर्धी छोटी वाटी आहे, आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. छान असं मिक्स करायचं आणि ह्याला झाकण ठेवून एकदम स्लो किंवा मीडियम गॅस, मीडियम नाही पण स्लो स्लो गॅसवर आपल्याला एकदम हे झाकण ठेवून तीन मिन तीन ते चार मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची. तर मी झाकण ठेवते आणि वाफ काढून घेते. तर बघूयात तीन ते चार मिनटं झाली आहेत. मी एकदा एक दोनदा मध्ये भाजी छान अशी मिक्स करून घेतली होती तळाला लागू नये म्हणून. आणि पाणी न वापरता आपली छान अशी कालवांचं सुक्कं रेडी झालंय, बघू शकता तुम्ही.
थोडीशी आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया, खूप छान लागते ह्याच्यावरती घातल्यानंतर. मी शक्यतो जे आपले मच्छीचे फ्ले हे जे रेसिपी असतात त्याच्यामध्ये कोथिंबीरचे प्रमाण माझं नसतंच किंवा कमी असतं, तर मला ह्याच्यामध्ये खूप आवडते कोथिंबीर. भरपूर सारा कांदा टोमॅटो कालवं आणि कोथिंबीर, काय छान चव येते. तर बघा छान असं सगळं आपण मिक्स करून घेतलं आहे. छान भाजी आपली रेडी झाली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. इथे आता आपण गॅस बंद करूयात आणि गरमागरम तांदळाच्या भाकरीबरोबर भाजी सर्व करून घेऊया. बघा किती छान दिसते, दिसायला तर छान आहे आणि सुगंध तर एवढा छान सुटला आहे, बघू शकता. तर या तुम्ही सुद्धा जेवायला. तर छान असं आपलं कालवांचं सुक्कं रेडी झालंय. तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ ही रेसिपी नक्की ट्राय करा. भाकरीसोबत, भातासोबत, कशाबरोबरही छान लागते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.